पस्तीस वर्षापूर्वी बंद पडलेली रामलीला भोवाडा संस्कृतीकडे पुन्हा मालेगाव तालुक्यात वाटचाल. मालेगाव तालुक्यातील टोकडे तसेच जातपाडे व खडकी या गावांमध्ये जुनी संस्कृती, रीतिरिवाज, परंपरा जोपासत पुन्हा नव्याने भोवाड्याला सुरुवात झाली. त्यामुळे जुन्या दिवसाचा आनंद ग्रामस्थांच्या मनात पुन्हा एकदा उभारी निर्माण झाल्यामुळे ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केलाय. अनेक महिला पुरुषांनी अनेक प्रकारची भूमिका बजावत विविध देखावे सादर केले. कुणी राम तर कुणी रावण तर कुणी लक्ष्मण, सीता आदी वेशभूषा प्रदान करून देखावे सादर केले. नवतरुणांना याचा विसर पडत चालला होता, तर यावेळी टोकडे गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी पुन्हा एकदा भोवाडा ही जुनी परंपरेला सुरुवात केली. यावेळी स्टंटमॅन भगतसिंग यांनी गावातील कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य केले. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी सुनील हिरे, मालेगाव.
आ? माझ्या पायी खाऊन मला गुरु साधके उपदेश करतोस की काय? अरे, तू एक काम न केला, तुला या माझ्या खडगाने तुझे मी तुकडे तुकडे करीन.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.